नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 25 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल झाला असून कोकण विभाग, दक्षिण गुजरात या भागात आसपासच्या भागात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून हे वारे भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरातही दाखल होत आहे. तसेच मान्सून पावसाचा जोर वाढला असून काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. मागील 24 तासातही महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये या पावसाचा जोर बघायला मिळाला. काही ठिकाणी मध्यम, काही भागात जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झाला. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आज सायंकाळ, रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर आज तारीख 25 जून 2024 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, विजयवाडा, हैदराबाद हलका मध्यम पाऊस या भागात राहील. भुवनेश्वर, कांतामलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, रायपूर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस हा सायंकाळच्या आणि रात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज दक्षिण कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये असून उत्तर महाराष्ट्रातही या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, पारसेम, औरस, वेंगुर्ला, महापण, कुडाळ या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वालपोई, तिक्सा तसेच पडला, कास्टल रॉक, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे.
कर्नाटक राज्याचा परिसर बेळगावबाची इकडे मध्यम हलका पाऊस राहील आणि तसेच कडेगाव, पटेगाव, दिगळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कासलपोई, वायगणी, मालवण, कणकवली तसेच पोंडा, राधानगरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जबरदस्त पावसाचा अंदाज असून पश्चिम भागातही तुफान पावसाचा अंदाज राजापूर, रायपटण, गगनबावडा, खारेपाटणला देखील बघायला मिळणार आहे. बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज किनी, कोडाली, अष्टा, कोल्हापूर, परोळा, संगळूर, इचलकरंजी या भागात असून आजरा, नेसरी, अड्डाला, निपाणी, चोकोडी या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग या भागातही सायंकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरळ, शिरगोपी, कुडाचीलाही मध्यम स्वरूपात राहील. तसे दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे कराड, कडेगाव, विटा, उमराज, फुसेवली, औंध इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच रहिमतपूर, निंदाल, देववाडी, कोरेगाव, देवरा, मोलदिक्सल जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, अरळ, आरवाडे, उमराज इकडे मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाजा. पटण, कोयना, माखंजन आसपासचा परिसर इथे तुफान पावसाचा अंदाज राहील. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लोटे, चिपळूण, चाकदेव, उचटोफोर्ट तसेच घोगरी, महाबळेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे लवासा, जिटे, सौंदघर आणि शिरगाव, कळवणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान जोर कमी राहील, हलका राहील. शिरवळ खोपोलीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कसमतलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे, लाटे या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान राहील. मराठ शिंगणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, पंढरपूर लगतचा परिसर बघितला असता शेतपल, अंगार, अरणगाव, कुरुडवाडी, वांगी, केरण, कोंडे सेल्सेस, करमाळा या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, मंगळुरी, मंद्रुप इकडे मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे, गेरडी, चिनके, सांगोळे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, शंग, झालकी, दुधनीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे आसपासच्या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागात कर्जत, कुलधरण, पडेगाव, दौंडलाई मुसळधार स्वरूपात राहील. पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भालवानी, टाकळी, लोकेश्वर इकडे जोरदार स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, बरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. तसे वांबोरी, धनगरवाडी, अहिल्यानगर, कोटगाव, भगूरपातळी मध्यम स्वरूपात राहील. बनास, नेवासा इकडे मध्यम स्वरूपात राहील.
तालिकाबन, श्रीरामपूर, लोणी, आश्वी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी असून मुसळधार पावसाचा अंदाज देखील या भागामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान राहील. पुणे जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून मध, जुन्नर, ओतूर तसेच कवठे, पाबल, मलठण, बांबर्डे या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राऊ, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे, दायरी, खेटवल्ले, सासवड, जेजुरी मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागाकडे मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण हलका पाऊस राहील. पालघर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील आणि परळी, वाडा, इगतपुरी, खर्डी, वैशाला, शहापूर, सम्राट गुंडा, मध, जुन्नर, ओतूर, शिवाले, साखरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. इगतपुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे तिरडे, डुबरे, सिन्नर, निमगाव सिन्नर, नाशिक देवळी मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवड, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे उत्तर महाराष्ट्राकडे जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यातही सायंकाळच्या दरम्यान हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात जोरदार स्वरूपात राहील? तर कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा या भागात ढगाळ स्थिती राहून हलका मध्यम पाऊस भाग बदलत बघायला मिळणार आहे. मुंबई, रायगड, ठाणे, पालघर इकडे हलका पाऊस ठिकठिकाणी राहील, सर्वच भागात नाही, बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. नाशिकच्याही पश्चिम आणि दक्षिण भागात ढगाळ स्थिती राहील, तर जबरदस्त पावसाचा अंदाजा उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. जसे सौदाने, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, शेरळ या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्यात धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, बाबरे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, दोंडाईचा आणि भालाणे, बरोळा, शहादा, खरपाली या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर आर्वी, बोकरूड, शेरळ, धुळे, अंजंग, नवारी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यातही तुफान पावसाचा अंदाज चोपडा, आव्हाड, अडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर या भागात राहील. धरणगाव, जळगाव, भडगाव, पाचोरा, पौर, जामनेरला तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगव्हाण, अंबला, कन्नड, हतनूर, एलगुप्पा, देवगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सणसी, पिंपरी, काचूड, पाचोड, आणि धाकेपाल पैठण इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सुटा, तानवाडी, पानवाडी, बदनापूर, जालना मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन आणि अजंठा जोरदार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. बीड, गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि लगतचा परिसर बघितलं असता मांजलगाव, बीड, करकंब, यलमच्या अवसाला मध्यम स्वरूपात राहील आणि सिरसल, सोनपेठ, मांजलगाव, पाथरीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे धाराशिव, लातूरकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील आणि देगलूर, रुदूर, उदगीर, मुरगी, रावणकोला, हानेगाव, जकाल इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, मट्टा, परतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे हिंगोली, वाशिमलाही मध्यम हलका राहील आणि विदर्भाकडे पावसाचा जोर बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात हलका मध्यम बघायला मिळणार आहे रात्रीच्या दरम्यान. तसे यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, भंडारा या भागात ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान फारसा नाही. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे हलका मध्यम राहील. तसे बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली इकडे जोरदार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात राहील? तर पहाटेच्या दरम्यान कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे मध्यम हलका राहील. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.